मेष राशी. तुम्ही नवीन तंत्रज्ञानाचा वापर करायला शिकू शकता. तुम्हाला लोकांकडून लगेच मदत मिळू शकणार नाही. घाईघाईने घेतलेल्या निर्णयामुळे तुमचे नुकसान होऊ शकते. लहान मुलांच्या आरोग्याची काळजी घ्या. तुमच्या मेहनतीचे पूर्ण फळ तुम्हाला मिळणार नाही. वृषभ राशी. सरकारी बाबींबाबत तुम्हाला अडचणी येऊ शकतात. तुम्ही तुमच्या प्रतिभेचा पूर्ण वापर करू शकणार नाही. तुमच्या वरिष्ठांकडे दुर्लक्ष करू नका. तणावाची कारणे ओळखा आणि ती टाळा. राजकारणात सहभागी असलेल्यांना उच्च पद मिळू शकते. मिथुन राशी. कारकिर्दीबाबत चांगली बातमी येण्याची शक्यता आहे. तुमचा सामाजिक दर्जा वाढेल. तुम्ही अपूर्ण कामे पूर्ण कराल. दुपारनंतर काही महत्त्वाच्या संधी येऊ शकतात. कायदेशीर बाबींमध्ये तुमचा विजय होऊ शकतो. कर्क राशी. तुमची सर्व कामे वेळेवर पूर्ण होतील. तुम्ही तुमच्या मुलांसोबत घालवलेल्या वेळेचा आनंद घ्याल. तुमचे सहकारी तुमच्याबद्दल मत्सर बाळगू शकतात. रागाच्या भरात कठोर शब्द टाळा. आज काहीतरी मौल्यवान वस्तू हरवू शकते. सिंह राशी. तुमच्या वर्तनात संयम ठेवा. तुमचा अधिकार वाढेल. बेरोजगारांच्या नोकरीच्या समस्या सोडवल्या जातील. महत्त्वाच्या लोकांशी तुमचे संबंध वाढतील. तुमचे सहकारी तुमची प्रशंसा करतील. कन्या राशी. इतरांना मदत केल्याने आत्मसमाधानाची भावना येईल. तुम्हाला अस्वस्थ वाटू शकते. पूर्वी ठरवलेल्या योजनांवर काम करा. नवीन काम सुरू करताना घाई करणे योग्य नाही. महिलांना संसर्गाशी संबंधित समस्या येऊ शकतात. तूळ राशी. तुमच्या सल्ल्याचा इतरांना फायदा होईल. तुमच्या भावनां भावंडांच्या कामगिरीचा तुम्हाला अभिमान वाटेल. अनावश्यक कामे टाळा. व्यवसायात तुम्हाला लक्षणीय आर्थिक फायदा होईल. तुमच्या सासरच्यांसोबतचा तणाव कमी होऊ शकतो. वृश्चिक राशी. तुमच्या सर्जनशील कल्पनांसाठी तुमचे कौतुक होईल. तुम्ही कामावर कठोर परिश्रम कराल. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्यांना हा दिवस चांगला आहे. तुम्ही इतरांना मदत करण्यास उत्सुक असाल. क्रीडा आणि कला क्षेत्राशी संबंधित करिअर यशस्वी होईल. धनुराशी. संयम आणि संयम तुम्हाला साथ देईल. एखादा मोठा व्यवसाय करार होऊ शकतो. तुम्ही प्रियजनांसोबत चांगला वेळ घालवाल. तुमच्या वैवाहिक जीवनात काही मतभेद असू शकतात. जर कोणी तुमच्या मताशी असहमत असेल तर ते लादू नका.
मकर राशी. तुमच्या वागण्यात अहंकार टाळा. विद्यार्थ्यांना अभ्यासात काही अस्वस्थता जाणवू शकते. मानसिक चिंता निर्माण होऊ शकते. महागडी वस्तू खरेदी करत असाल तर काळजी घ्या. नातेवाईकांशी चांगले संबंध ठेवा. कुंभ राशी. नवीन तंत्रज्ञान शिकण्याची तुमची आवड वाढेल. तुम्ही तुमच्या विरोधकांवर वर्चस्व प्रस्थापित करू शकाल. चांगल्या कामांमध्ये तुमची आवड वाढेल. इतरांच्या कामांमध्ये हस्तक्षेप करणे टाळा. तुमच्या वैवाहिक जीवनात प्रेम वाढेल. मीन राशी. दिवसाची सुरुवात चांगली होईल. बदलत्या हवामानामुळे तुम्हाला थकवा जाणवू शकतो. तुम्हाला राजकीय कार्यात रस असेल. रागावण्याऐवजी शांततेने समस्या सोडवा. तुम्ही तुमच्या भावना मित्रांसोबत शेअर करू शकता.